पैगंबर जयंतीनिमित्त आज शहरामध्ये विविध ठिकाणी खाऊचं वाटप करण्यात आलं. पैगंबर जयंतीनिमित्त ए I am I एमच्या वतीनं नळबाग येथील कार्यकर्त्यांनी मुस्लिम समाज बांधवांना सरबत, बिस्किटं, आईस्क्रीम तसंच खाऊचं वाटप केलं. पैगंबरांनी शांततेचा आणि बंधुभावानं वागा असा संदेश दिला होता. याचाच एक भाग म्हणून सर्वत्र खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हा सरचिटणीस अब्दुल तांबोळी, जिल्हा चिटणीस अक्रम शेख, रहमान शेख, इक्बाल खान, अजीम खान पठाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज इथे जो जुलूसचा कार्यक्रम झाला, त्या जुलूसच्या सांगता कार्यक्रम समाप्तीनंतर इथं जे लहान मुलांना आणि सगळ्यांना खाऊ वाटप करण्यात आला आणि यात सर्व धर्मीय सहभागी झाले होते. एक शांततेचा संदेश यात देण्यात आला की मोहम्मद पैगंबर जे रहमतुल्लिल आलमीन बनून आले होते सर्वांसाठी, त्यांनी जो शांततेचा संदेश दिलेला आहे तो सर्वांचा या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि मिठाई वाटपाचा कार्यक्रम झाला.
दरम्यान ओबीसी ॲग्रोनेशन संघटनेच्या वतीनं अध्यक्ष बादशाहभाई पाथरवट, मुजाफर मुजावर, कबीर मुजावर यांनी सुद्धा लहान मुलांना खाऊ वाटप केलं.
मुलांना आम्ही खाऊचं वाटप केले. पैगंबरने पैगंबरांनी संदेश दिला की गरिबांना मदत करा, दुसऱ्या धर्मावर द्वेष करू नका. शांततेचा संदेश संदेश पैगंबर आमच्या पैगंबरांनी आम्हाला सांगितलं की शांततेचे संदेश पसरवले. तर पैगंबर आणि एक तीळ सात जण वाटून खाल्लेले, त्याप्रमाणे आपल्यात जी मिळकत आहे, आपण जे कमवतो तो आपल्यातलं थोडं वाटा गरिबांना द्या, गरिबांच्या मदतीला जावा, असा संदेश पैगंबरांनी दिला.